Marathi प्रेक्षकांसाठी अत्यंत अभिमानाची बातमी समोर आली आहे. मराठीतील दोन सिनेमे थेट ऑस्करसाठी निवडल्या जाणाऱ्या सिनेमांच्या यादीत पोहोचले आहेत. नवज्योत बांदिवडेकर दिग्दर्शित gharat ganpati आणि योगेश देशपांडे दिग्दर्शित स्वरगंधर्व sudhir phadke या दोन चित्रपटांचा यात समावेश आहे. भारताकडून म्हणजेच फिल्म फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या वतीने ऑस्करसाठी भारताकडून एकोणतीस सर्वोत्तम चित्रपट पाठवण्यात आले होते. यामध्ये gharat ganpati आणि स्वरगंधर्व sudhir phadke या चित्रपटांची निवड झाली आहे. ही आपल्या सगळ्यांसाठीच अत्यंत अभिमानाची बाब ठरली आहे. sudhir phadke म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके बाबूजी, संगीत क्षेत्रातील एक अजरामर नाव. बाबूजींचा संगीतमय प्रवास उलगडणारा स्वरगंधर्व sudhir phadke हा चित्रपट काही महिन्यांपूर्वीच प्रदर्शित झाला होता. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात नव्हे तर जगभरात या चित्रपटाला प्रेक्षक पसंती मिळाली. प्रेक्षकांचे एवढे प्रेम मिळवल्यानंतर आता हा चित्रपट फिल्म फेडरेशन ऑफ इंडिया यांच्याकडून ऑस्करसाठी विचारात घेतला गेला आहे. या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन योगेश देशपांडे यांचे होते. तर स्वरगंधर्व sudhir phadke या चित्रपटात सुनील बर्वे, मृण्मयी देशपांडे, सागर तळाशीकर, मिलिंद फाटक, आदिश वैद्य, सुखदा खांडकेकर, अपूर्वा मोडक, अविनाश नारकर, शरद पोंक्षे, उदय सबनीस, चिन्मय पटवर्धन, निखिल राऊत, विभावरी देशपांडे, धीरेश जोशी, परितोष प्रधान यांच्या प्रमुख भूमिका होत्या. तर दोन महिन्यांपूर्वीच प्रदर्शित झालेल्या नवज्योत बांदिवडेकर दिग्दर्शित gharat ganpati या चित्रपटाने देखील ऑस्करच्या यादीत स्थान मिळवले आहे. या चित्रपटात बॉलिवूड अभिनेत्री निकिता दत्ता महत्त्वपूर्ण भूमिकेत होती. याशिवाय भूषण प्रधान, अजिंक्य देव, अश्विनी भावे, संजय मोने, शुभांगी लाटकर, शुभांगी गोखले, शरद भुताडिया, सुषमा देशपांडे आदी दिग्गज कलाकारांच्या प्रमुख भूमिका होत्या. कोकणातील गणपती, तिथला सांस्कृतिक वारसा आणि धावत्या जगासोबत उत्सवाची आणि नात्यांची होणारी हेळसांड आणि त्यातून झालेला गोड शेवट असा कथाभाग या सिनेमाचा आहे. त्यामुळे स्वरगंधर्व sudhir phadke आणि gharat ganpati या दोन चित्रपटांनी ऑस्करच्या यादीत स्थान मिळवून marathi मातीची मान उंचावली आहे. सध्या या दोन्ही सिनेमांवर सगळीकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. लोकमत फिल्मीकडून देखील या चित्रपटांना खूप साऱ्या शुभेच्छा.